गाईज, जे आपल्या दुकानावर बघा कोळीन बाई येलेली मस्त. आता मग लय भारी मेकअप केले रे बाबा पोरीनी. चला, सकाळचं वाजलं 6:30 वाजलं. चला आता. आता गाईज पोहोचलो दुकानामध्ये. सकाळचं वाजलं 7:30 वाजलं. तर सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जास्ती काही हणला नव्हता. 5-5 5-5 किलो असा मावरा सगळा हणलेला. आईसाठी एक पिवली वाव आणि माईसाठी एक काली वाव. तवराच ना मोठा मावरा काही धरला आहे. ये महिन्यात धंदा एकदम कमी आहे. आजच मी माझा धंदा लावले, 2-3 दिवस झालं बंद होता. आज रविवार आहे बरं, आज बरं बघू कस्टमर कसा येतोय कसा नाही, मग त्यानुसार नेक्स्ट टाइम आपल्याला जास्ती हाणाला. या बघा मावळा आपले काहीच नाही आहे, सब बरोबर आहे. काही काही आहे काही नाही. हे बघा खाली यो पण खाली आहे, फक्त येन जरासं पोची आहेत. हे बघा जरासं असतील 3-4 किलो बस, सगळे बाकी सगळा खाली केलेला, मावरा काहीच नाही. आणि कोलबी बघा मस्त कोलबी आहे, खायला जाम भारी लागेल. सुरमया मस्त झालत्या साईजच्या, बारीक मोठी जितारी आहे मस्त. पापलेटात एक पापलेट पाव किलोचा पापलेट आहे ह्यो. मस्त कर्दी आहे. पापलेटात मोठी अर्धा किलोचा एक, हलवा पाऊन किलोचा एक, मस्त बागरच. हे लाईटी वैसा बंद चालू बंद चालू होता. वा वा, बारीक आहे पण मस्त. पोची, लाल कोलबी, व्हाईट कोलबी, बोंबील, मांदिली. जास्ती जास्ती हणला नाही तर त्यामुळे एकदम 5-5 5-5 किलो हणलेला. बरं आवरा खपला का आपण जिंकला. आणि या मस्त चिंबोऱ्यात 5च किलो आहेत, जास्ती नाही आहेत. ते साईडला माझा भरलेला. ते बघा कालीवाव दिसतो मला वरती पुढे इथे. हा बघा कालीवाव आहे, बराच मावरा दिलेला आहे. तर मस्त बर्फ पण आता सकाळू सकाळूच उतरून घेतलेला आपण. हे बघा तिकडं चला लगेच जायला निघू. बंटी शेटनी आपला काम केलेलं एकदम. चल पटापट कर. I love you.
I love you to न सर्वांचा मनापासून धन्यवाद. आपले 3000 सबस्क्रायबर खूप लवकर गेले.
Complete झाले. हा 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 वा वा वा, अभिनंदन अभिनंदन.
Thank you. त्याला माहीतच नाही जसं काय चालबाजी करते.
<laughs> चालबाजी तुम्ही सांगला मग अभिनंदन नको करायला लागेल.
आणि लवकर लवकर 5000 सबस्क्रायबर करा आपले, लवकर सेलिब्रेशन करू.
हा जोरान पार्टी करायची बरं.
तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघाच आपलं कसं वाटतं कसं नाही.
हा हा बस. चला या नाश्ता करायला या. यो सगळा कालचा आणि यो घरचा, हॉटेल बिटेल मधून काही मागवला नाही. आणि यो कंटेनर म्हणजे यो आपला घरान होता बिर्याणीचा, त्याला त्यानंच तो टाकून आणलेला. आता मस्त खाऊन दिला, त्याबरोबर लिची आणलेली आहे, मस्त खाल्यावर मस्त पिऊन दिला गरमागरम. हा या लवकर लवकर या. भाकरी बघा कवरी आणल्या, आवऱ्या भाकरी लागतात नाश्त्याला.
तर गाईज बघा आपल्याला क्यूट बाबू भेटायला आले. बाबू कशी आहे? बरी आहे ना? कितीला शाळेत? तिसरीला. दोघी पण तिसरीला.
हा, दोघे तिसरे.
जुडवा आहे?
हा.
जुडवा आहे तुम्ही?
नाही.
नाही ना?
नाही नाही.
मग कशी आहे? बरी आहे ना? कोणते कोणते व्हिडिओ बघत?
दोघांचे दोघांचे.
घाबरल्या पोरी जरा, घाबरल्या जरा असं वाटतं मला. यायला मच्छी न्यायला बोला का मच्छी पाहिजे तुम्हाला?
घरी घरी गेलतो त्या, पण घरी वाटतं अजून उठला नाही रोशन.
हा हा नाही रोशन का? हा सकाळी आले, सॉरी सकाळी आले, 7 वाजता आले तर सकाळचे बाहेर गेलता जरा.
हा, उशिरा उशिरा आला. हा हा. आई बोलल्या मला, आता मम्मी बोलल्या कुठं उशिरा आला.
सकाळची आले जाय मुलाला. बोला लवकर बोला, काय द्यावं तुम्हाला?
त्याला काय नाही, श्रावण आहे.
श्रावण आहे, उपवास आहे तुम्हाला? नाही. या गाईज या, आपला नाव काय जरा? हा आपला महेश फोटोग्राफर आलेला आहात. तर 10,000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. मग कसं वाटतं 10,000 झाल्याबद्दल?
बस दादाचा आशीर्वाद होता म्हणून आज माझे 10,000 सबस्क्रायबर झाले. आणि जर त्याचा आशीर्वाद असेल, मला तर 1 लाख करायचे, पण ते पण होऊन जातील, कारण दादा जे आम्हाला सांगत असतो ते सगळ्यात बेस्ट सांगत असतो.
माझा पार्टी पाय
जसं की मला, बंटीला, सगळ्यांनाच सांगत असतो. असा माणूस तुम्हाला खूप कमी भेटणार या दुनियामध्ये, कारण हे कलियुग चालू आहे.
सगळ्यांना सांगत असतं.
बघू शकता.
काय कोणाची पोरगी?
परी परी आई अरे हिला उलटी होती म्हणून कार मधून काढून आमच्याकडे दिले.
<laughs> अरे सगळी फॅमिली चालली का
हा, वॉटरफॉलला चालले. रोशननी आम्ही गेलो होतो ना त्या फार्म हाऊसला पण, हा त्याला आणि वॉटरफॉलला पण तिकडे कोंडेश्वर, कोंडेश्वर.
फार्म हाऊसला? तिथंच चालले. वॉटरफॉलला कुठं? कोणी आम्हाला कर्जतला जा ना, आपला काय बोलतात पळसदरीला जा ना, तिथं आजूबाजूला जायचं सर्व.
हा तिथेच बघूया आता काय होतं.
पळसदरीला जाम आहेत म्हणून मी मला पण जायचं.
चालतंय ना काय
तिथं स्वामींचा मठ पण आहे, जाताना दर्शन पण घेऊन जा,
डन. आता ठेचा वडापाव खाल्लाय, जातो स्वामींच्या मठामध्ये आता पाया पडून येतो.
तिथं दर्शन घे, मस्त प्रसाद भेटतो तिथं, महाप्रसाद.
येस येस, नक्की जाऊया ना आपण.
मला पण जायचं आहे लवकरच.
शिर्डीला जायचं दादा, लक्षात असू दे तुझ्या.
हा नाही आज पावसाळ्यात नाही, पाऊस गेला नाही थंडीमध्ये.
गाडीवर शिर्डीला जायचं आता नाही, थोडा पाऊस गेल्यानंतर थंडीमध्ये, थंडीमध्ये नक्की.
काय बाबू
हाय कर, हाय कर.
हाय कर हाय कर.
तुझं नाव काय सांग त्यांना.
ए
बाई तिला पूर्ण बाहेर काढलेलं, तिचा मूड ऑफ झालाय. चाललोय आता आम्ही साकीनाक्याला.
ए पार्टी दे तर.
काय पाहिजे?
हा बाय.
बाय. थंड गरम
तू काय देशील ते घे, पार्टीला सांगत नाही, देईल ते खायचा.
चालेल ना? चालेल. फार्म हाऊस बुक करतो, फार्म हाऊस, तेव्हा जाऊया सगळे.
हा चालेल लवकरच.
अरे.
चला या हॅलो किचनमध्ये तर मस्त श्रीखंड म्हणजे आम्रखंड आणलेला. श्रीखंड आहे रे, त्याला आम्रखंड सांगला. हे बघ ना, मँगो वारणा श्रीखंड. जाऊ दे, तर मस्त जेवून घेता. ते आई जेवायला वरते. हे बघा आज पुऱ्या बनवल्या, पुऱ्या बरेच दिवसानंतर जरा गोड गोड खायला भेटेल मस्त. बरं संध्याकाळचे खाऊ बरं आज. दे आई जेवायला वा मस्त वरतं आई. या जेवायला या, गरमागरम जेवायला. तो काही कामाचा नाही, एक थेंब पण परा नाही. रातपासून ठेवले मी त्याला, काहीच भरला नाही, त्याला रिप्लेस करतात.
त्याला सांग ने
हो सांगता हो.
आम्हाला तो.
चला या जेवायला या, मस्त गरमागरम जेवायला, मस्त बोंबीलात आणि या साईडला वावीची बोटी आहे, मस्त जेवून घेता. आणि यान टकली कडकली हो वांगा अडकलेला, या जेवायला या. दुपारचं वाजले 3:30 वाजलेले आहेत, तर आता जायला निघता. चहा तर पिलेला मस्त, फक्त आपल्या दुकानावर जायला निघता. तर आता मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवत असतो, आपला मखारींचा झाला, दुसऱ्या कानाचा असं व्हिडिओ झालं ते मी दाखवीत असतो. मी प्रमोशन करीत नाही, मला चांगला वाटतं म्हणून मी जाऊन तिथं दाखवीत असतो का आपण म्हणजे दाखवला दुसऱ्यांना पण जरा चांगला वाटतं बघायला आणि कोणाला काही घ्यायचं असेल तर तिथं जाऊन ती घेतील. मी प्रमोशन करीत नाही आणि काही जाहिरात पण कुठली करीत नाही. हे तीन तीन पत्ती खेळा, रमी सर्कल खेळा, या कुठली प्रकारची जाहिरात करीत नाही. मला जाम यूट्यूब देतं ते बस झालं, दुसरीकडून नको. आपण पैसे कमवायचं आणि दुसऱ्यांची म्हणजे अशी वाट लागेल. बारीक बारीक पोरं करतात, आपण सगळा म्हणून लगेच अकतान का तर बाई यांनी सांगली, यांनी सांगली म्हणजे गेम चांगली असेल तर आपण लगेच ती पोरालाही खेळायला जातात, मग लगेच पैसे उडून जातात. बरेच ठिकाणी असा झालेला आहे, त्याच्यामुळे मी कुठल्या प्रकारे जाहिरात करीत नाही. ज्या माझ्या मनाला वाटेल त्या मी करत असतो ना, चांगल्याच मी गोष्टी दाखवीत असतो. उलट्या सुलट्या कुठल्या पण गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. भले माझ्या व्हिडिओला व्ह्यूज कमी असू दे, सबस्क्रायबर पण कमी होऊ दे तरी चालेल, पण मी चांगल्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न करत असतो. तर आता जायला निघता, चला. डोळ्यावर झोप जास्ती आहे म्हणून जरा चेहरा जरा वेगळा वाटतो त्याच्या मुला, दुसरा काही नाही. झोपायच्या मुला झोप नाही झाली ना म्हणून. ते आमच्या भाऊजींच्या मुला मला झोप नाही भेटली. भाऊजींच्या मुला, हे भाऊजींच्या मुला, भाऊजी भाऊजी कुठे गेला आहे बघा आमच्या भाऊजी आल्या.
हा.
कनाला आलतं भाऊजी तुम्ही?
गणपती जोडायला.
गणपती बनवायला, गणपती बाप्पाच्या मूर्ती पेंट करायला आलतं, जोडायला का?
ते नाही, जोडायला. हात जोड. हा, हात जोडायला.
जोडवायला आलतं. चला आता यांना पण जाता आता मच्छी देऊन जाता. सॉरी मीच कुठं जायचं ना, म्हणत दुकानावर जायचं. चला तर गाईज आमची गायत्री आलेली आहे. काय आणले काय कवर मस्त आहे ना?
कवर मस्त आहे. कवर.
दे पैसे. कुठे गेली ती?
कशाला? माझ्या मोबाईल थोडी नाही.
तुझा मोबाईल नसू दे ना, काय झाला?
माझ्या मोबाईल थोडी तो लागणार आहे.
तुझा कुठला आहे?
अँड्रॉइड.
ए सगळ्यात भारी फोन आहे तुझा,
<laughs> हा, मस्त उलटा आयफोन पेक्षा.
आयफोन पेक्षा भारी आहे. कुठे गेली ती?
क्लासला.
का शिकली का काही?
क्लासला कशाला जातात शिक.
पण नुसती जाते.
मग जाते नाही, शिकली ना.
काय शिकली?
थोडंफार थोडंफार.
एक एक किती झाले?
एक एक दोन.
11 होतात. गाणी नाही ऐकला?
नाही.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
बंद करा ते, बाद झालं.
या का बजे तुला मच्छी ना खाणार?
मला काहीच नको.
उपवास श्रावण नाही?
कसला उपवास?
चल मग आता तुला मस्त कोलबी दिता, कर्दी दिता, द्याव ना.
आता नाही. असे फक्त ब्लॉग मध्ये बोला.
ब्लॉग मध्ये बोलत नाही, तू घे ना. तुला कोणी बोलले नको न्याव?
नको, मला कोलबी नाही आवडत ना.
हा मग तो तुझा प्रॉब्लेम, मी दिता द्या ने
हा, नको मला.
बंडी. गाईज दे आपल्या दुकानावर बघा कोलिंबाई आलेली मस्त. आता मग लय भारी मेकअप केले रे बाबा पोरीनी. सगळी फॅमिली जेवण आल्या. अरे हे कुठे? हा ही बघा ही इकडे.
गाईज, हे मावरेन तुम्हाला पाहिजे का?
नारळी पौर्णिमेचा सण आहे ना, तर स्पेशल फोटो काढायला आलेली ती.
चावायला पाहिजे वेदिकाला. हा, तुला चावायला पाहिजे.